नमस्कार मित्रांनो, पर्यावरणाच्या पहिल्या भागात आपण पर्यावरण म्हणजे काय ते पाहिलं. आजच्या दुसऱ्या भागात आपल्याला शेतीला आणि निसर्गाला लागलेली खरी धोके पाहूयात. आज रासायनिक शेतीने मातीचा जीव ओढून घेतला आहे. माती जिवंत ठेवणारी गांडुळे, मायक्रोबेस, जीवजंतू ही सगळी नैसर्गिक संपत्ती झपाट्याने कमी होते, कारण अतिरासायनिक खते आणि कीटकनाशके मातीचे नैसर्गिक संतुलन तोडताय. त्यातच प्लास्टिकचा कचरा, नदी नाल्याच्या मिसळणारे केमिकल्स, ही सगळी गोष्टी पाणी आणि हवा दोन्ही प्रदूषण करते. खोल विहिरीचं पाणीही आज सुरक्षित राहिलेलं नाहीये. जंगल कमी होणं, झाडाची तोड वाढणं आणि हवामानातील बदल हे सगळं आपल्या डोळ्यासमोर आज घडते. मित्रांनो, यावर एकच खरा उत्तर आहे, सेंद्रिय जीवनशैली आणि सेंद्रिय शेती. रासायनिक पद्धतीऐवजी नैसर्गिक पद्धती वापरल्याने तर मातीही बरी होईल, प पाणीही स्वच्छ राहील आणि पर्यावरणही पुन्हा जिवंत होईल. पर्यावरण वाचवायचं असेल तर निसर्गाशी मैत्री करावी लागेल आणि तेच आपलं खरं कर्तव्य आहे. भेटूयात समोरच्या व्हिडिओमध्ये. समृद्धी भारत, समृद्ध किसान. धन्यवाद.